हॅलो, नमस्कार. मी अनिता, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी माझ्या घरी आलेल्या पाहुण्यांची ओळख करून देणार आहे आणि तसेच माझ्यासोबत आज तुम्ही हैदराबादचे थोडेफार पण खूप छान छान असे गणपती बघणार आहोत. तर मी आ हे तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत माझे दीर आणि जाऊबाई, जे राहतात कर्जतला. आणि हे आत्याचा मुलगा पण आहे आणि दीर पण आहे. आणि ज्यांच्या घरी आम्ही मागे मा फिरायला गेलो होतो तेव्हा यांच्याकडेच आम्ही राहिला होतो दोन दिवस. आणि यांचा स्वभाव खूपच छान आहे. आणि ह्या जाऊबाई आहेत, त्यांचा पण स्वभाव खूप छान आहे. आणि ही आहे त्यांची छोटीशी बेबी डॉल राया, हिचं नाव आहे राया.
राया, इकडे बघ.
आणि ही तर खूपच क्यूट आहे.
काय का पाहिजे तुला?
आणि आज पूर्ण दिवस आम्ही खूप छान असा घातलेला आहे.
सांग, काय पाहिजे?
आणि संध्याकाळी आम्ही गेलो होतो गणपती बघायला.
हे बघ.
तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात ही हिची मस्ती आणि खूप छान छान असे गणपती. तर व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला काही नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन भेटेल आणि मला वाट वाटेल की जितकं मेहनत मी करते तर त्याला काहीतरी फळ मिळतोय आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत, म्हणून आवडल्यास नक्की लाईक करा.
होय राया, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. करला का करला? हसा हसा. ऐ टोली, तो हाय की एक टेडी आपल्या घरात बी होती. ते मोठा टेडी आण. काय?
तिला करमत नसेल आज.
हा हा, हे बघ, हे बघ, हे बघ, तोंडात घालली. तोंडात घालणूक, घालणूक तोंडात.
ही आमची लक्ष्मी आहे.
डॉल. खाली बस रे, खाली बस.
कसं हसलेले बघ मम्मी.
तू खाली बस. हा,
वा.
तिला खडी तर बसणार आहे ते टेडी बेअरला. तिच्या एवढंच आहे ते बी.
नाही बघ खरं.
आहे ना सेम ते. बघ तेवढे दोघं सेम आहे तो. दोघे पिंक पिंक.
तू टेडीला घेऊन बसव मग. टेडी तुला पकडते हा.
थोडं मोठं असतं पकडते बी ते.
हा हा,
नाही.
त्या टेडी मध्ये दिसणार झालंय मम्मी तुला.
रायामुळे आम्हाला हैदराबादला यायला लागलं माहितीये का?
हा.
नाहीतर आम्ही कसलं हैदराबादला.
ते ठरलेलं असते कधी यायचं आणि कधी नाही. तुझं वळून टाकते तो मग लॅपटॉप.
दा म्हण, दा दा म्हणले.
तिला डिस्टर्ब करू नका मग, तिचं काम आहे वाटतं.
करा काम करा आता. खेळायला मस्त असं राहतंय बघ लेकरं असल्यावर. हा.
आता आम्ही निघालेलो आहोत गणपती बघायला संध्याकाळी. आणि इतकं हैदराबादचे छान छान गणपती असतात, त्यांचे डेकोरेशन्स, त्यांनी खूप मोठे मोठे गणपती इथे बघायला मिळतात. तर आम्ही निघालेलो आहोत आता बाहेर आणि एकेका गल्लीमध्ये चार चार गणपती दिसाय दिसतील तुम्हाला. इतके सारे गणपती इथे भेटतात बघायला आणि वेगवेगळ्या प्रकारचे डि खूप सारं डेकोरेशन, इतकं छान छान गणपती बघतात ते बघितले. आणि आम्ही आता आलेलो आहोत पवनच्या घरी, म्हणजे पूजाच्या माहेरी. आणि हे आहे पूजाच्या माहेरचा गणपती आणि तो इतका छान गणपतीचा डेकोरेशन केलेला आहे, पण मी व्हिडिओ मध्ये जास्त दिसत नाही. आणि हा आहे पवन, पूजाचा मोठा भाऊ. आणि आम्ही त्यांच्या घरी आलेलो आहे. इकडे पण खूप सारे छान छान गणपती आहेत, ते बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि ही राया बघा त्यांच्याशी किती लवकर अटॅच झालेली आहे. आणि ते कधीच कोणाकडे जात नाही, पण काय माहिती यांच्यासोबत खूपच लवकर ती अटॅच झाली आणि खेळायला लागली. आणि हे आहे त्यांच्या घरच्या बाजूचाच खूप मस्त असा मारवाड्यांचा गणपती, जो खूप मस्त दिसत होता. त्यांचा डेकोरेशन पण खूपच छान होता. आणि त्याच्यानंतर हे बघा, एक आहे लालबागचा राजा. सेम जसा लालबागचा राजा मुंबईचा आहे ना, तसाच एक हुबेहूब गणपती इथे त्यां पूजेच्या घराकडे आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे त्यांच्या दर्शनासाठी. आणि इथलं बघा ना, मी असं <laughs> विचारच केला नव्हता, चा सहजच मी चालले घेतले आणि बाप्पांच्या पायावर माथा ठेवून मी असं दर्शन करत होते. सगळेजण जवळ जाऊन दर्शन करत, तसंच मी पण गेले आणि दर्शन केले. पण मला माहीतच नव्हतं की कधी माझ्या पूर्ण कपाळ भरून बाप्पांच्या पायावरचं कुंकू लागलंय. आणि मी म्हणते पवनला, थांब थांब मी जरा कुंकू लावून येते. तर तो म्हणतोय, नाही आई, तुम्हाला आधीच खूप सारे कुंकू बाप लागलेलं आहे. तर हा बाप्पांनी मला माझ्या नकळत दिलेला आशीर्वाद आहे. बघा इथं, आणि मला खूपच आनंद झाला. मग आणि ह्या ह्या वर्षीचा पहिल्यांदाच इथे हा गणपती बसलेला आहे म्हणत होते, लालबागच्या राजाची थीम.
हे बघा. नाही, त्यांच्या पूर आहे, भरून गेलाय.
आणि खूप सुंदर हे गणपती बाप्पा होते. आणि त्याच्यानंतर हे एक आहे त्यांच्या घराकडचेच गणपती बाप्पा आहेत हे पण. आणि खूप सुंदर असा हा ह्या बाप्पांचा पण डेकोरेशन वगैरे आहे. तर बघा ना किती छान छान इथे गणपती पाहायला मिळत आहेत.
पर अच्छा है क्या देखिए. हाँ, इधर इधर जाके देखा मैं, अंदर तक आके नहीं, अंदर डेकोरेशन भी अच्छा करे.
आणि त्याच्यानंतर हैदराबादचं सगळ्यात मोठं गणपती म्हणला तर खैरताबादचा एकोणसत्तर फीटचा उंचीचा
डेकोरेशन भी छान केलं ना.
हा,
गणपती असतो. सगळ्यात उंच गणपती हा मानला जातो.
त्यांनी ते दिव्यासाठी मस्त केलं बघा.
हा,
आणि बघायला आम्ही गेलो होतो, पण आमचा बॅड लक की त्यावेळेला त्या गणपतीचे दर्शनच बंद झाले होते,
नाही, डेकोरेशन पसंत आलं मला, वाटलं की छान केलं तर.
मी आणलं होतं.
नाहीतर तुम्हाला तो पण मी गणपती दाखवला असता.
तू.
काय म्हंटली?
हे गणपतीचं बी रूप वेगळंच आहे. हे वाटजवणी
ओम वदो ऊपर रखो थोड़ा हाथ. ओम वदो पवित्रमसे सतधारम वदो पवित्रमसे सहस्रधारम मा देवता सविता पुनातु वसो पवित्रेण सतधारेण शुभ काम दुःख. छोड़ दो पूरा. ओम बोलो यज्ञ नारायण भगवान की जय, गजानंद महाराज की जय, की जय.
गाडीमध्ये कसं वारं लागलं होतं ना. बघ, तुझ्या आजीसारखीच आहे का बघ. ऐ, आहे पांढरी शुभ्र. हो.
ओय.
बघ ना तिनं.
दक्षलाच बघलेली आहे तिनं.
तर आज आवाज कम चेंज झाला नाही. आवाज नाही त्याला, नाही ह्या टाइमला नशामध्ये राहते. लई झोप बी आणि आवाज बी चेंज होते.
पयो चब्बे चिक्स.
छोटे छोटे केलंय.
चब्बे चिक्स डिम्पल चिन वालेली.
वड वड. पण मस्त झाले तिला खेळायला. आता नाक धरलेली त्याच. मार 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 मार.
तुम्हाला मारलेले.
मला मारते. अयो, नाक धरली त्याच.
<laughs> लेकरं लेकरा संगच लय खेळतात मयो.
तर त्याच्यानंतर आम्ही आलेलो अजून एक गणपती बघायला कोटीला. तर ही हे इथला कोटी कोटीमधला खूप मोठा मारवाड्यांचा गणपती आहे. आणि इथलं वैशिष्ट्य असं आहे की हे मारवाडी लोक आहे ना, इथे एक खाटूश्याम बाबा म्हणून त्यांचे जे बाबा आहेत ना, ज्यांचं फक्त आपल्याला डोक्याचंच दर्शन होतं, त्या ह्या खाटूश्याम बाबाची स्टोरी काय आहे, त्यांचं फक्त डोक्याचंच दर्शन का होतं किंवा त्यांचा जन्म कसा झालेला आहे, महाभारताची रिलेटेड ही स्टोरी ह्यांनी इथे थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ज्यांना कोणाला ह्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल की बर्बरीक नावाचा जो पात्र महाभारतामध्ये आहे तोच पुढे जाऊन खाटूश्याम बाबा कसा बनला, ह्याच्या ह्याच्या संबंधित इथे ह्या लोकांनी स्टोरी दाखवलेली आहे आणि खूप छान आहे. तर आवडल्यास तुम्ही बघा, मी इथे दाखवलेली आहे. तर स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की ह्या मारवाड्यांच्या देवाची ही स्टोरी कशी आहे.
इथं पुढे या मग, असं पुढे या, असंच या पुढे जा. इसको अकेले को सामने पे दिसायला हा, तिथे दिसायला बघ, याच्यात बघा. हे स्तंभ आहे, स्तंभातून नरसिंहदेव येतात. हा हा तेच, हा त्याच्यातून येतात. नाही, हे कोणचे थीम आहे की बट इधर राम दाखिला आहे. या खाटू श्यामचं स्टोरी आहे, पता नाही कोणची स्टोरी आहे की. हा, फोन मध्ये बघतो दिसणार गेला.
श्री मारवाड़ी गणेश उत्सव समिति हशमतगंज में आपका हार्दिक हार्दिक अभिनंदन है। गणपति बप्पा के दर्शन ये सरकार के भव्य दरबार और उनके शीश का दर्शन करेंगे।
हा, खाटू श्याम.
जय श्री खाटू श्याम.
सूर्योदय।
हा
प्रणाम गुरुदेव, प्रणाम दादाश्री।
आयुष्मान भव।
प्रभु, आप शांत क्यों हैं? क्या चिंता है आपको?
पुत्र, पुत्र कल से युद्ध शुरू हो जाएगा। देखें निर्णय किस ओर जाता है।
मेरे होते आपको चिंता करने की कोई आवश्यकता नहीं है। यदि कौरवों के पक्ष में युद्ध जाता देखा तो मात्र दो क्षण में ही मैं सारे योद्धाओं को समाप्त कर दूंगा।
मैं तुम्हारी शक्ति से परिचित हूं पुत्र, किंतु
किंतु क्या प्रभु?
पुत्र, आज शुक्ल फाल्गुन द्वादशी है। आज की महिमा दुगनी हो जाती है। युद्ध से पूर्व चंडी एक बलि चाहती है और बलि उसी की चढ़ाई जाएगी जो अतुलित बलशाली होगा।
इसमें चिंता किस बात की है प्रभु?
चिंता इस बात की है वत्स कि इस पृथ्वी पर तीन ही ऐसे वीर हैं जिनकी बलि स्वीकार होगी।
मैं, तुम या अर्जुन?
नारायण नारायण। केशव, इस बलि के लिए मैं अपने आप को प्रस्तुत करता हूं केशव, अपने आप को।
तुम ये नहीं कर सकते पार्थ, ये धर्म युद्ध है। यदि एक भी पांडव कम हो जाएगा तो ये युद्ध धर्म युद्ध नहीं कहलाएगा। बस एक ही मार्ग शेष है। मैं स्वयं ही अपना बलिदान दे देता हूं। वैसे भी युद्ध ना करने की प्रतिज्ञा ली है मैंने, एक सारथी ही तो हूं तुम्हारा।
नहीं केशव, नहीं।
प्रभु, आप मेरे गुरु हैं, श्रेष्ठ हैं, सभी तरह से ज्येष्ठ हैं मेरे। ये अधिकार सिर्फ मेरा है। उठाइए ये शस्त्र और मेरे शीश को धड़ से अलग करके चंडी मां को बलि चढ़ाइए।
मैं ऐसा नहीं कर सकता। यदि मैंने ऐसा किया तो यह बलिदान नहीं होगा, हत्या होगी।
भगवान श्री महाबली बर्बरीक से ये शीश दान किस कारण मांगा, मैं बताती हूँ। ब्रह्मदेव द्वारा घमंड करने पर इन्हें ये श्राप दिया गया कि अगले जन्म में जब पृथ्वी पर धर्म की रक्षा के लिए युद्ध होगा, तब श्री कृष्ण के द्वारा इन्हें मोक्ष प्राप्त होगा और वे ही इनकी मृत्यु का कारण बनेंगे। इसलिए इसमें श्री कृष्ण का कोई दोष नहीं।
हे देवी, ये एक भक्त का शीश है। इसे अमृत से सींचो और अजरामर बना दो।
प्रणाम प्रभु।
कीर्तिमान भव पुत्र बर्बरीक। तुम्हारे त्याग, साधना और तुम्हारे इस महान शीशदान ने तुम्हें नर से नरश्रेष्ठ बना दिया है। तुम जैसा महात्मा केवल सृष्टि के कल्याण के लिए आता है। आज मैं तुम्हें अपना वो नाम देता हूं जो माता यशोदा ने स्वयं मुझे दिया था, श्याम। वत्स, अपनी इच्छा मुझे बताओ।
हे नारायण, हे श्याम, मेरी दो इच्छाएं हैं। प्रथम इच्छा, मेरी देह को आपके हाथ से अग्नि मिले।
और मेरी दूसरी इच्छा, मैं महाभारत का युद्ध देखने आया था, मैं वो देखना चाहता हूँ।
तुम्हारी दोनों इच्छाएं पूर्ण होंगी वत्स। तुम्हारे इस शीश का कभी अंत नहीं होगा।
कुरुक्षेत्र के युद्ध में पांडवों की जीत हुई और कौरवों की हार। चारों ओर से पांडवों की जय जयकार सुनाई दे रही थी। पांचों पांडव इस युद्ध का श्रेय स्वयं ही ले रहे थे।
प्रणाम प्रभु।
हे शीशदानी, तुम्हारे ये पांचों पितामह इस बात पर विवाद कर रहे हैं पुत्र कि इस युद्ध में विजय किसके कारण प्राप्त हुई।
इस युद्ध का नायक, इस युद्ध के एक ही महानायक हैं, मेरे गुरुदेव श्री कृष्ण। मुझे तो पूरे युद्ध में गुरुदेव श्री कृष्ण और उनके सुदर्शन चक्र के सिवा और कुछ नहीं दिखाई दिया।
हे शीशदानी, इस युद्ध ने अन्यायी कौरवों को दंड दिया, पांडवों को हस्तिनापुर का राज्य दिया, मानवता को शांति दी, किंतु इस युद्ध ने तुम्हें क्या दिया पुत्र?
हे नारायण, ये आप भली भांति जानते हैं, मुझे अपने कर्म का कोई पुरस्कार नहीं चाहिए।
हे निष्काम कर्मयोगी, तुम्हारे कर्म का पुरस्कार तो मैं तुम्हें दूंगा। कलयुग में तुम मेरे ही नाम से जाने जाओगे और मेरी सारी शक्तियां तुम में निहित होंगी। जो भी मनुष्य तुम्हारी पूजा करेगा उसकी सारी मनोकामनाएं पूर्ण होंगी।
मेरे लिए क्या आज्ञा है प्रभु?
पुत्र, कलयुग का प्रसार बढ़ते ही तुम खाटू नाम के स्थान पर प्रकट हो जाना। वहां की भूमि अत्यंत पवित्र और पावन है। खंडेला का राजा अत्यंत धार्मिक प्रवृत्ति का है। जब तक यह पृथ्वी है पुत्र, जब तक सूर्य चंद्रमा है, जब तक ये सारे नक्षत्र हैं, तुम लोगों के लिए पूजनीय और वंदनीय होंगे। तुम्हारे शीश की पूजा होगी पुत्र। तुम श्याम नाम से जाने जाओगे और हारे का सहारा बनोगे।
तर असा हा खाटू श्याम बाबाची पूर्ण स्टोरी तुम्ही ऐकलेली असेल. तर त्यांचा जन्म कसा झाला, त्यांना काय वरदान भेटले हे तुम्हाला कळालेले असेल. तर त्याच्यानंतर आम्ही आलो बाहेर आणि ते हे बघा, बाहेर पण गणपती होते. खूप सुंदर सुंदर इथे हैदराबादमध्ये गणपती आहेत. अजून भरपूर सारे बघायचे होते, पण नंतर पाऊस चालू झाला आणि आम्हाला आम्ही घरी आलो. खूप सारे गणपती आहेत. दोन दिवस फिरले तरी कमीच आहेत, इतके सारे गणपती हैदराबादमध्ये आहेत आणि खूप छान छान इथले डेकोरेशन्स वगैरे असतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. याच्यामध्ये हा गण मी गणपती दाखवायचं होतं म्हणून थोडासा व्हिडिओ मोठा झालेला आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. जो काही मी प्रयत्न करत आहे त्या प्रयत्नासाठी तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर मला माहीत आहे तुम्ही मला सपोर्ट करणार असं आहातच, तर नक्की मला सपोर्ट करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.